एक तर काय आहे की आम्ही अ- अशी माणसं आहोत जी अ, दुसऱ्यामधले गुण शोधणारी माणसं आहोत की ह्याच्यातलं काय चांगलं आहे आणि मग त्याचा वापर कसं करता येईल किंवा ह्याच्यामध्ये ही गोष्ट आहे जी आपल्यात नाही आहे, मग ती आणायला पाहिजे का? तर मला अशा अनेक गोष्टी स्वप्नीलकडनं शिकता आल्या. म्हणजे मी कित्येक वर्ष अ, माझ्या अनेक मित्रांकडनं ऐकतोय की Swapnil is a gem of a person. तो सेटवर असला की मजा येते. बा जित्याकडनं ऐकलंय, सईकडनं ऐकलंय, अंकुशकडनं ऐकलंय, अ, बऱ्याच जणांकडनं ऐकलं. सो मला मला उत्सुकता होती की एवढं काय लोक कौतुक करतात, असं काय करतो, असं काय करतो तो. तर मला ते या निमित्ताने अनुभवता आलं आणि म म- आता मला पण कळतंय की येस, हे सगळेच खरं बोलत होते.
ह्याच्यातलं काय आवडलं तुला की एकदम मन जिंकून घेतलं त्याने?
नाही, हे हे बघ, एक तर तो अत्यंत प्रोफेशनल आहे. म्हणजे ज्या क्षणी आम्ही ऑनसेट डिरेक्टर ॲक्टर म्हणून किंवा ॲक्टर ॲक्टर म्हणून या सिनेमात जेव्हा समोरासमोर आलो तेव्हा अत- तो अत्यंत प्रोफेशनली वाचूया, बोलूया या झोनमध्ये असतो आणि ज्या क्षणी सीन संपतो त्या क्षणी तो यारो का यार असतो. आणि हे अनेक वर्ष मी पण फॉलो करत आलोय. मी सीनच्या बाहेर प्रोफेशनलिझम आणि मग ते मी सिनियर, तू मला ज्युनियर वगैरे हे मला मला नाही आवडत करायला. आणि ज्या अनेक गोष्टी मला त्याच्यातही दिसल्या आणि किंवा तो ज्या ज्या पॉझिटिव्हिटीनी वावरतो सेटवर किंवा कुठेही काही प्रॉब्लेम असेल तरी होईल ना, किंवा आता अ, नितीनसारखा अ, दिग्दर्शक आहे जो कित्येक वर्ष धडपडतोय, तर त्याचं त्याला एक चांगला सिनेमा मिळावा, त्याला एक हिट सिनेमा मिळावा म्हणून त्याच्या मनात असलेल्या भावना, माझ्या भाव मनात असलेल्या भावना या सेम आहेत. अशा अनेक गोष्टी आमच्या जुळल्या, अनेक गोष्टी ज्या लोक सांगत होते त्या स्वप्नीलच्या मला पाहता आल्या आणि मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना, ॲक्टर म्हणून पण आणि आता शिलाजीतच्या निमित्ताने डिरेक्टर ॲक्टर म्हणून पण. So we I really enjoyed his company.